कोपरगाव तालुक्यातील जेऊर पाटोदा शिवारात पुंडलिक बोरावके यांच्या शेतात सोमवारी सकाळी बिबट्या मृत अवस्थेत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. कोपरगाव तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी बिबट्याचे वावर असून शेतकऱ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण आहे. त्यात सोमवारी 24 जून रोजी जेऊर पाटोदा येथे राहणारे पुंडलिक बोरावके यांच्या शेतात मृत अवस्थेत बिबट्या आढळून आल्याने खळबळ उडाली. आपल्या शेतात मृत अवस्थेत बिबट्याला पाहून पुंडलिक बोरावके यांनी तात्काळ माजी सरपंच मनीषा केकाण व माजी सरपंच सतीश केकाण यांना फोनद्वारे माहिती दिली. यावर सतीश केकाण यांनी तात्काळ या घटनेची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली. या बिबट्याचा मृत्यू कशामुळे झाला याबाबत नागरिकांमध्ये विविध तर्क वितर्क लावले जात आहेत. वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले असून अधिक माहिती घेत आहेत.
वर आलो त्यावेळेस तो वास येत होता म्हणून मी पाहिलं. मग सरपंचाला फोन केला, मग त्यांनी वन अधिकाऱ्याला केला का नाही हे नाही सांगते.
काय नेमकं काय आहे तिथं?
कुठं?
इथं जे तुम्ही वास येत होता हा कोणता जनावर?
हा बिबट्या आहे.
तर पूर्णपणे मेलेला अवस्थेत आहे.
मेलेला आहे, वास येतो होता म्हणून बघितलं.
वन विभागीय अधिकाऱ्यांशी काय तुमचं बोलणं झालं आहे याविषयी?
नाही, मी नाही, सरपंचाला सांगितलं, सरपंचांनी त्यांना सांगितलं.